नमस्कार, माझे नाव कुमारी मनमीता कस्तुरी चिन्मय बाऱ्हाळे आहे. षष्ठ राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी द्वितीय गटातून भाग घेत आहे. आज मी तुम्हाला आरोग्य ह्या विषयावरील दोन श्लोक सांगून त्यांचा अर्थ स्पष्ट करणार आहे. माझा पहिला श्लोक असा आहे, व्यायामात लभते स्वास्थ्यम दीर्घायुष्यम बलम सुखम आरोग्यम परमं भाग्यम स्वास्थ्यम सर्वार्थ साधनम. याचा अर्थ असा की व्यायाम केल्याने मनुष्याला आरोग्य आणि त्यामुळे भरपूर आयुष्य मिळते, शरीराची शक्ती वाढते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सुखांचा आनंद घेता येतो. आरोग्य हे माणसाचे फार मोठे भाग्य आहे, कारण निरोगी मनुष्यच आपली सर्व कामे मनापासून आणि उत्साहाने पूर्ण करू शकतो. म्हणूनच तर घरातली मोठी माणसे आपल्याला सारखी म्हणत राहतात, व्यायाम करा, व्यायाम करा, एका जागी बसून टी व्ही मोबाईल बघू नका. आपण त्यांचे म्हणणे ऐकले पाहिजे. माझा दुसरा श्लोक असा आहे, समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाभ्यसेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतरम. प्रज्ञाभारती डॉक्टर श्री भा वर्णेकर यांनी हा श्लोक योगमूर्ती जनार्दन स्वामी यांना लिहून दिला होता. याचा अर्थ असा की मनुष्याला जीवनात समाधान, सुख आणि आरोग्य प्राप्त करण्याचा योगाभ्यास हाच एकमात्र उपाय आहे. अर्थात प्रत्येकाने आपल्या शक्तीप्रमाणे पण नियमित योगाभ्यास करायला हवा. योगासने हा संपूर्ण शरीराला सुदृढ करणारा उत्तम व्यायाम प्रकार आहे. निरोगी शरीरात निरोगी मन वास करते असे म्हणतात. तर मग आवडेल ना तुम्हाला असे आरोग्य संपन्न असणे? कारण असा आरोग्य संपन्न व्यक्तीच देशाचा उत्तम नागरिक बनू शकतो. तर मग करणार ना तुम्ही सुद्धा नियमित व्यायाम आणि योगासने? धन्यवाद.